नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या डी एन फॅशन क्लबमध्ये स्वागत आहे. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. आज मी तुम्हाला कस्टमरच्या पार्सलचे पॅकिंग कसे करतो ते दाखवणार आहे. या कस्टमरांनी राणीहार ऑर्डर केलेला आहे आणि ठुशी ऑर्डर केलेली आहे. तुम्ही राणीहार बघू शकता, गोल्ड पॉलिश राणीहार आहे. या बॉक्समध्ये पॅकिंग करून कस्टमरपर्यंत पोहोचवली जाते. व्यवस्थित कस्टमरांपर्यंत ज्वेलरी जाण्यासाठी या बॉक्समध्ये पॅकिंग करून पाठवली जाते. आणि आपली प्राईस पण होलसेल प्राईस आहे, रेट आपले होलसेल आहेत. अशा प्रकारे व्यवस्थित बॉक्समध्ये ठेवून पेपरमध्ये बॉक्स पॅकिंग केला जातो, जेणेकरून कस्टमरपर्यंत पार्सल व्यवस्थित जाईल याची काळजी घेतली जाते. अशा प प्रकारे पॅकिंग केले जाते. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आणि राणीहारची किंमत फक्त अठराशे रुपये आहे, फ्री शिपिंग आहे. आणि ठुशी फक्त एकशे नव्याण्णव रुपये, शिपिंग चार्जेस पन्नास रुपये आहे. आणि पार्सल तुम्हाला पाच दिवसामध्ये मिळते स्पीड पोस्टाने. अशा प्रकारे बॉक्स व्यवस्थित पॅक केला जातो. हे कस्टमरांचा ॲड्रेस आहे. चॅनलवर भरपूर डिझाईन अपलोड केलेले आहेत. अशा प्रकारे व्यवस्थित पॅक केले जाते, तुम्ही बघू शकता. पार्सल आपलं रेडी झालं आहे. धन्यवाद.